नमस्कार, मी सचिन पाटील Techno Education या चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बँक आणि त्या बँकेतील खात्याचे प्रकार ही संकल्पना समजून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बँक ही पैशांचे व्यवहार करणारी सरकारमान्य संस्था असते. बँकेमुळे पैशाचे नियोजन करणे म्हणजे अर्थनियोजन करणे सोपे जाते. बँकेमध्ये रोख रकमेचा भरणा करणे किंवा रोख रक्कम काढणे असा व्यवहार करता येतो. त्यासाठी बँकेत खाते उघडावे लागते. बँकेतील विविध प्रकारची खाती कोणती हे आपण आता पुढील प्रमाणे पाहूया. बँक खाते प्रकार. चालू खाते, यालाच आपण करंट अकाउंट असे म्हणतो. चालू खाते मुख्यतः व्यापाऱ्यांसाठी, उद्योजकांसाठी व रोज पैशांचे व्यवहार करणाऱ्यांसाठी असते. यामध्ये खातेदार एका दिवसात कितीही वेळा देवघेव करू शकतो. बँक या खात्यासाठी पासबुक व मागणी केल्यास चेकबुक देते. या प्रकारच्या खात्यावर बँक व्याज देत नाही. चेकच्या सहाय्याने बँकेत पैसे भरता येतात किंवा बँकेतून पैसे काढता येतात. या खात्यांमध्ये दररोज व्यवहारांच्या संख्येवर कोणतीही मर्यादा न ठेवता अधिक फिरती ठेव ठेवलेली असते. यानंतर बचत खाते म्हणजेच सेव्हिंग अकाउंट. बचत खाते हे नियमित ठेव आहे. खातेदाराला ठराविक रक्कम बँकेत जमा करून बचत खाते उघडता येते. काही बँकांमध्ये काहीही रक्कम जमा न करता खाते उघडता येते. या खात्यावर दररोजच्या जमा शिलकेच्या आधारे बँक काही व्याज देते. अनेकदा ठराविक काळामध्ये किती वेळा पैसा काढता येतात यावर निर्बंध असतात. या खात्यासाठी बँक पासबुक व मागणीनुसार चेकबुक देते. यानंतर आवर्ती ठेव खाते म्हणजेच रेक्युरिंग डिपॉझिट अकाउंट. या खात्यामध्ये दर महिन्याला ठराविक रक्कम जमा करतात. ती किती असावी हे बँक खातेदार ठरवतात. या प्रकारच्या ठेवीवर बँक व्याज देते. हे व्याज बचत खात्यापेक्षा जास्त असते. अशा खात्यामुळे खातेदाराची सक्तीची बचत होते. उपरोक्त खात्यांसाठी बँकेत कधीकधी संयुक्त खाते असणे सोयीचे असते. उदाहरणार्थ पती पत्नी, पालक व पाल्य इत्यादी. तसेच व्यवसायातील भागीदारी, हाऊसिंग सोसायटी, सेवाभावी न्यास इत्यादींसाठी बँकेतील खाते एकाहून जास्त व्यक्तींना वापरणे जरुरीचे असते. यानंतर मुदत ठेव म्हणजेच फिक्स डिपॉझिट. ठेवीदार ठराविक रक्कम ठराविक कालावधीसाठी बँकेत जमा करून ठेवतो. या प्रकारच्या ठेवींवर बँक बचत खात्यापेक्षा अधिक व्याजदर देते. मुदत ठेवीवरील व्याजदर प्रत्येक बँकेत भिन्न असू शकतो. ज्येष्ठ नागरिकांना नियमित दरापेक्षा थोडा जास्त व्याजदर मिळतो. नंतर credit, ATM card, debit card याबद्दल थोडक्यात माहिती पाहूया. बँकेत न जाता रोख रक्कम मिळवण्यासाठी ATM म्हणजेच ऑटोमेटेड टेलर मशीन या कार्डाचा उपयोग होतो. रोख रकमेशिवाय व्यवहार करण्यासाठी क्रेडिट कार्ड व डेबिट कार्ड वापरतात. ही कार्ड विनंतीवरून त्या बँकेच्या खातेदारास मिळू शकतात. अशा पद्धतीने मित्रांनो, बँकेचे हे काही अकाउंट टाईप्स, खात्यांचे प्रकार तसेच क्रेडिट, डेबिट आणि ATM कार्डबद्दल आपण या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपण या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओखाली असलेल्या सबस्क्राईब टॅबला क्लिक करून त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपणास असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ सहज मिळवू शकतात. धन्यवाद.